वळूयात पुढच्या बातमीकडे. Deepak Kesarkar आणि तानाजी सावंत यांनी देखील धावाधाव सुरू केलेली आहे. पुन्हा मंत्रिपद मिळवण्यासाठी त्यांची धडपड सुरू आहे. पाच तास थांबून देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट दिली नाहीये. दोन्ही माजी मंत्र्यांची निराशा झाल्याची माहिती सूत्रांकडून कळतीये. Deepak Kesarkar आणि सावंत यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळतीये. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, आपण पाहतोय उद्या मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे, मात्र त्याआधीच आता मंत्र्यांचे जी संभाव्य यादी समोर आलेली आहे, मात्र Deepak Kesarkar आणि तानाजी सावंत यांचं नाव नाहीये, त्यामुळे सध्या धावाधाव यांची सुरू झालेली पाहायला मिळते. काल पाच तास थांबून देखील शिंदेंनी भेट दिलेली नाहीये, त्यामुळे नेमकं राजकीय वर्तुळामध्ये काय घडतंय? Deepak Kesarkar यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे, सावंत यांचा देखील पत्ता कट होण्याची शक्यता आहे. शुभम.
त्याच्यात ज्या पद्धतीने बातमी जी आहे सूत्रांकडनं समोर येत आहे की Deepak Kesarkar आणि तानाजी सावंत यांनी काल वर्षा निवासस्थानी एकनाथ शिंदे यांची भेट घेण्यासाठी गेले असता त्यांना भेट जी आहे एकनाथ शिंदे यांनी नकारलेली आहे आणि कुठेतरी केसरकर आणि तानाजी सावंत यांचा पत्ता जो आहे महायुतीच्या नवीन मंत्रिमंडळ विस्तारामध्ये कट पत्ता जो आहे तो कट होणार आहे. उद्या नागपूर या ठिकाणी तब्बल चोवीस वर्षांनंतर पहिल्यांदाच नागपूर या ठिकाणी शपथविधी सोहळा मंत्रिमंडळ विस्तार जो आहे तो होणार आहे. मात्र शिवसेनेतून या दोघांचे पत्ते जे आहेत ते कट होणार आहेत आणि त्यामुळे कुठेतरी आपली वर्णी पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये लागावी यासाठी या दोघांनी काल जी आहे एकनाथ शिंदे यांच्याकडे धाव घेतली होती. मात्र शिंदेंनी ही त्यांची भेट जी आहे ही नकारली आहे. आता नेमकं उद्या या दोघांची वर्णी लागते का मंत्रिपदी हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पण त्यापूर्वी तानाजी सावंत आणि केसरकर यांना मोठा फटका पडलेला जो आहे तो दिसून येत आहे आपल्याला. तेजस,
अगदी शुभम, यासाठी आता सर्वच नेत्यांची धडपड आपल्याला पाहायला मिळते. संजय शिरसाट हे देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेलेले आहेत. तर देवेंद्र फडणवीस आज स्वतः जे संभाव्य मंत्री आहेत त्यांना फोन करणार आहेत आणि त्यानंतरच ह्या नावांची निश्चिती होणार आहे. त्यामध्ये Deepak Kesarkar आणि तानाजी सावंत यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर यांचा पत्ता कट झाला तर कुठेतरी Deepak Kesarkar आणि तानाजी सावंत ही आपली नाराजी बोलून दाखवण्याची शक्यता आहे. शुभम.
अर्थातच केसरकर आणि तानाजी सावंत यांचा समजा उद्या पत्ता कट होतो तर अशी देखील माहिती मिळत आहे की त्यांना पक्ष पक्षामध्ये एक मोठं स्थान देखील त्यांना मिळणार आहे आणि सोबतच महामंडळे देखील त्यांना जाऊ शकतात. आणखी संजय शिरसाट आणि भरत गोगावले यांच्याकडे सध्याची महामंडळ आहेत, पण या दोघांचीही मंत्रिमंडळी जी आहे मंत्रिमंडळात त्यांचं नाव चर्चेत आहे दोघांचं आणि त्याचमुळे कुठेतरी महामंडळाची रिकामी होतील ती यांना जाऊ शकतात किंवा राज्यमंत्री पद देखील यांच्याकडे जाऊ शकतं. आणि सोबतच संजय शिरसाट हे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेलेले आहेत आणखी शिवसेनेतील काहीतरी एक महत्वाचा निरोप एकनाथ शिंदेंचा घेऊन आणि सोबतच शिवसेनेची संभाव्य यादी काय असणार आहे उद्या शपथविधीची हे घेऊन ते त्या ठिकाणी सागर निवासस्थानी गेलेले आहेत.
अगदी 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 धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
सागर निवासस्थानावर.
बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.